मी रोहित झाकर्डे, जय वेळेकन आदिवासी विकास संघ राष्ट्रीय सदस्य. काही छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये टाकणकार समाजाचे जात वैद्यकीय प्रमाणपत्र घुसखोरी करण्याचं काम हे तेथील मुस्लिम बांधव करत आहे. महाराष्ट्र शासनाच्या परिपत्रकानुसार आदिवासी टाकणकार समाज हा अकोला, बुलढाणा आणि अमरावती या तीन जिल्ह्यामध्ये वास्तव्याला आपल्याला दिसतो. परंतु काही खोटे नाटे डॉक्युमेंट तयार करून त्या ठिकाणचा मुस्लिम बांधव हे टाकणकार समाजाचं जात वैद्यकीय प्रमाणपत्र घेत आहे. त्यांची कोणती संस्कृती जुळत नाही, त्यांची कोणती देवता जुळत नाही, तरीसुद्धा राजकीय दबाव यंत्रणाच्या खाली तेथील अधिकारी लोक त्यांना टाकणकार समाजाचं जात वैधता प्रमाणपत्र देत आहे. त्या विरोधात आम्ही 29/7/2025 रोजी छत्रपती संभाजीनगर जात प्रमाणपत्र तपासणी समिती यांच्याकडे निवेदन सादर केले. त्या निवेदनामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे, जर तात्काळ तुम्ही ज्या ज्या लोकांना टाकणकार समाजाचे जात वैधता प्रमाणपत्र इश्यू केले त्या सर्वांवर फौजदारी गुन्हे दाखल करून अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा अंतर्गत त्यांच्यावर कारवाई तात्काळ झाली पाहिजे, अन्यथा संघटनेच्या माध्यमातून विविध आंदोलने छेडण्यात येईल.